नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय पौष्टिक, अचूक आणि योग्य प्रमाण थालीपीठाची भाजणी ही रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी कुठले कुठले कडधान्य घ्यायचे आहे, किती प्रमाणात घ्यायचे आहे आणि याची भाजणी कशी करायची आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जेवढे कडधान्य घरामध्ये आहे, डाळी आहेत, तर त्या मी भाजणीसाठी घेतलेली आहे. अर्धा किलो ज्वारी, एक वाटी मका, एक वाटी मूग, एक वाटी काळे उडीद, एक वाटी बाजरी, एक वाटी नाचणी, एक वाटी तांदूळ, एक वाटी मसूरची डाळ, तसेच एक वाटी गहू आणि एक वाटी तुरीची डाळ मी घेतलेली आहे. एक वाटी पोहे, अर्धी वाटी धने आणि पाव वाटी जिरे. हे सर्व साहित्य आपण दोन वेळा मस्त खमंग भाजून घेणार आहोत. गॅस कमी ठेवायचा आहे आणि खमंग हे साहित्य भाजून घ्यायचे आहे. भाजत असताना लक्षात आलं की गहू राहिलेले आहेत आणि तुरीची डाळसुद्धा राहिलेली आहे. तर आता आपण एक वाटी गहू घेतलेली आहे आणि एक वाटी तुरीची डाळ घेणार आहोत. तर हे पूर्ण साहित्य दोन किलो होते. जर तुम्हाला थोडंफार कमी वाटलं तर एखादं साहित्य वाढवायचं. आता दिवाळी तोंडावर येत आहे आणि आपण निरनिराळे फराळाचे साहित्य करणार आहोत, खाणार आहोत. अशा परिस्थितीमध्ये कधी आपण टेस्टी पौष्टिकही खायला पाहिजे, म्हणून आपण अशा प्रकारचं हे थालीपीठाचे भाजणी हे पीठ तयार करून ठेवावं. म्हणजे आपण ऐन वेळेवर कधीही थालीपीठ बनवू शकता. फक्त कांदा टोमॅटो टाकूनही तुम्ही थालीपीठ बनवू शकता, कोबी टाकून थालीपीठ बनवू शकता, तसेच मेथी पालक टाकूनही थालीपीठ बनवू शकता. तर बघा आता मस्त भाजणी गरम झालेली आहे. आणखी आपण दोन एक मिनिट भाजून घेऊ. तर भाजताना यामध्ये आता मी पोहे टाकलेले आहे आणि दोन मिनिट भाजून घेणार आहे. त्याचबरोबर धने आणि जिरेसुद्धा टाकलेले आहे. दोन मिनिट भाजायचं आणि परातीमध्ये काढून घ्यायचं.
भाजणी मस्त भाजून झालेली आहे आणि खरपूस वाससुद्धा येत आहे. तर आता ही भाजणी काढून घ्यायची. एक किलो भाजणी आपण भाजून घेतलेली आहे आणि आता शिल्लक राहिलेली भाजणी परत भाजत आहे. तर यामध्ये मी एक वाटी तुरीची डाळ टाकणार आहे. तुम्ही फक्त गहू, ज्वारी, बाजरी, चने, मूग आणि तांदूळ घेऊनही भाजणी तयार करू शकता. त्यामध्ये पोहे घ्यायचे, धने घ्यायचे आणि जिरे घ्यायचे, एवढे साहित्यही घेऊन तुम्ही ही भाजणी करू शकता किंवा मी दाखवल्याप्रमाणे एवढं साहित्य घेऊनही तुम्ही भाजणी तयार करू शकता. तर ही सुद्धा भाजणी मस्त भाजून झालेली आहे. तर ती आता काढून घेऊ. भाजणी पूर्णपणे थंड करून घ्या आणि मीडियम पीठ दळून आणा. ही भाजणी तुम्ही एक महिना दोन महिने साठवून ठेवू शकता. कडधान्य भाजलेले असल्यामुळे भाजणीचं पीठ खराब होत नाही. तर तुम्ही जास्त प्रमाणातही हे पीठ तयार करू शकता. तर बघा, अशा प्रकारे मीडियम पीठ दळून आणायचं आहे. तर हा व्हिडिओ आपला फक्त भाजणीचं पीठ कसं तयार करायचं त्याचा होता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थालीपीठ कसं तयार करायचं ते बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.